माझा सगळ्यात आवडता ऋतू म्हणजे पावसाळा.
हो का? हा ऋतू सर्वांनाच आवडतो, कारण पाऊस आणि पाणी हे आपल्या जीवनाचे मुख्य भाग आहेत, नाही?
हो, हे जीवनावश्यक तर आहेच, पण या पावसाच्या आगमनानं हा निसर्ग देखील खूप खुलून दिसतो.
अगदी खरंय. या पावसामुळं सर्वत्र हिरवी छाया दिसते. ही छाया आपल्याला माया देते. पानापानामधून निसर्ग बोलू लागतो आणि हिरवे तुषार उडताना पाहून मोर देखील नाचायला लागतो. या सृष्टीवर जणू हिरवा शालूच पांघरलेला दिसतो.
वा, खूप छान वर्णन केलं आहे. म्हणून तर या सुंदर अशा निसर्ग गीतामधून याचं वर्णन आणि दर्शन देखील तितकंच सुंदर झालंय.
हिरवी छाया हिरवी माया, पानोपानी हिरवी किमया. हिरवी छाया हिरवी माया, पानोपानी हिरवी किमया.